लग्नसंस्थेला सुद्धा एक एक्सपायरी डेट असायला हवी का? आजच्या काळात हा प्रश्न अनेकांना खूप खरा आणि जवळचा वाटतो. समाज बदलतो तसा नात्यांचा विचारही बदलतो. लग्न ही गोष्ट आयुष्यभर टिकावी अशी आपली पारंपरिक समज आहे. पण वास्तवात सगळ्या नात्यांना तेवढीच ऊर्जा आणि जोपासना मिळतेच असं नाही. त्यामुळे काही लोकांना वाटतं की लग्न संस्थेलाही एखादी कालमर्यादा असावी का? मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून हा विषय कसा दिसतो ते पाहूया. मानसशास्त्र सांगते की मानवी नात्यांची गुणवत्ता वेळेनुसार बदलत जाते. सुरुवातीच्या टप्प्यात अनेक नात्यांमध्ये आकर्षण, नवीनपणा आणि उत्साह जास्त असतो. संशोधनात याला हनीमून फेज म्हणतात. या काळात मेंदूमधील डोपामाइन आणि ऑक्सिटॉसिन सारख्या रसायनांचे प्रमाण वाढते. त्यामुळे व्यक्ती नात्यात जास्त गुंतलेली आणि समाधानी वाटते. पण काही काळानंतर ही रासायनिक उत्तेजना आपोआप स्थिरावते. मग नात्याची खरी परीक्षा सुरू होते. संबंध टिकवण्यासाठी संवाद, सहकार्य, भावनिक सुरक्षितता आणि परस्पर आदर हा पाया असतो. संशोधनात दिसते की ज्या जोडप्यांमध्ये उघडपणे बोलण्याची आणि समस्या सोडवण्याची क्षमता जास्त असते, त्यांची नाती जास्त स्थिर असतात. जोडीदार एकमेकांच्या गरजा आणि अपेक्षा समजून घेतात तेव्हा नातं वाढतं. पण जर संवाद कमी झाला, मतभेद वाढले किंवा भावनिक अंतर निर्माण झालं, तर लग्नाची समाधानाची पातळी हळूहळू कमी होत जाते. आधुनिक जीवनशैलीही नात्यांवर मोठा परिणाम करत असते. कामाचा ताण, सततची धावपळ, आर्थिक तणाव किंवा व्यक्तिमत्वातील बदल यामुळे नात्यातील संतुलन बिघडू शकते. काही संशोधन दर्शवते की काम आणि वैयक्तिक आयुष्य यामध्ये समतोल न राखल्यास नात्यातील जवळीक कमी होते. यामुळे दोघांनाही नातं ओझं वाटू लागतं. त्यामुळे काही जण विचार करतात की लग्नाला ठराविक कालमर्यादा असेल तर दोघांच्याही नात्यातील सहभाग, प्रयत्न आणि अपेक्षा अधिक स्पष्ट होतील. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहता काही नाती काही काळापुरतीच असतात, हेही सत्य आहे. प्रत्येक नातं आयुष्यभर टिकावं असा नियम नसतो. दोन माणसांच्या गरजा, मूल्य आणि जीवनाची दिशा बदलत जाते. कधी हे बदल एकसारखे असतात आणि नातं मजबूत होतं, तर कधी हे बदल एकमेकांपासून दूर नेतात. जर एखादं नातं सुरू ठेवणं दोघांसाठीही तणावदायक वाटत असेल, तर त्याला आदराने थांबवणं योग्यच ठरू शकतं. येथे एक्सपायरी डेट या संकल्पनेचा अर्थ असा होऊ शकतो की लग्न ठराविक काळानंतर दोघांनीही पुन्हा त्याची समीक्षा करावी. उदाहरणार्थ, काही देशांमध्ये करारनामा स्वरूपात काही वर्षासाठी लग्नाची करवत सुरू केली जाते. कालावधी संपल्यावर दोघांनीही ठरवायचं असतं की हे नातं पुढे चालू ठेवायचं की नाही. काही मानसशास्त्रज्ञ याला relationship review म्हणतात. या विचाराचा उद्देश नातं तोडणं नसून ते अधिक जागरूकतेने पुढे नेणं आहे. संशोधनात आणखीन एक गोष्ट दिसते की लोकांना परस्पर निवड आणि स्वातंत्र्याची जाणीव असेल तर ते नात्यात जास्त गुंततात. जबरदस्ती किंवा केवळ सामाजिक दबावामुळे टिकलेली नाती भावनिकदृष्ट्या रिकामी राहू शकतात. त्यामुळे काही वेळा कालमर्यादा ही एक सुरक्षितता देऊ शकते. दोन्ही व्यक्तींना हा विचार करता येतो की आपण एकत्र राहतो कारण आपण एकमेकांना निवडले, केवळ परंपरेमुळे नाही. तरीही या संकल्पनेचे काही धोकेही आहेत. काही मानसशास्त्रज्ञांच्या मते नात्याला खूप सहजतेने संपवण्याचा पर्याय उपलब्ध असेल तर लोक संघर्ष टाळू शकतात आणि समस्या सोडवण्याऐवजी नातं संपवण्याचा विचार जलद करू शकतात. नातं टिकवण्यासाठी जे प्रयत्न आणि लवचिकता आवश्यक असते ते कमी होण्याची शक्यता असते. मानवी संबंधांमध्ये स्थैर्यही तितकंच महत्त्वाचं असतं. सुरक्षितता आणि बांधिलकी नसली तर भावनिक जवळीक पूर्णपणे विकसित होत नाही.
म्हणून लग्न संस्थेला एक्सपायरी डेट देण्याचा विचार हा काळा पांढरा नसून मधल्या छटांनी भरलेला आहे. मानसशास्त्र सांगतं की नांदणं म्हणजे केवळ एक करार नाही, ते सतत घडत राहणारं नातं आहे. पण एखाद्या टप्प्यावर दोघांनी मिळून नात्याचा पुनर्विचार करणं हे आरोग्यदायी ठरू शकतं. यातून दोघांची अपेक्षा सुधारतात आणि नातं अधिक प्रामाणिक राहतं. कदाचित एक्सपायरी डेट हा शब्द थोडा कठोर वाटतो, पण त्यामागची संकल्पना म्हणजे नात्यातील जागरूकता, संवाद आणि स्वायत्तता. प्रत्येक काही वर्षांनी बसून नात्याची प्रामाणिक समीक्षा करणं, भावनिक अंतर वाढत आहे का हे पाहणं आणि गरज पडल्यास बाहेरचा सल्ला घेणं या गोष्टी नातं मजबूत करू शकतात. दुसऱ्या बाजूने नातं खरंच चालत नसेल तर ते थांबवणंही कधीकधी दोघांच्या मानसिक आरोग्यासाठी योग्य असतं. शेवटी लग्नाला एक्सपायरी डेट हवी की नाही याचं एकच उत्तर देणं शक्य नाही. मानसशास्त्र म्हणतं की प्रत्येक नात्याची गरज वेगळी असते. काही नाती आयुष्यभर खोल आणि समृद्ध होतात. काही नाती काही काळासाठी अर्थपूर्ण असतात आणि नंतर नैसर्गिकरित्या संपतात. महत्त्वाचं इतकंच की नातं कोणत्याही स्वरूपाचं असो, त्यात प्रामाणिकपणा, आदर आणि दोघांची मानसिक सुरक्षितता कायम राहायला हवी. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.